येवला शहरातील तालुका क्रीडा संकुल येथे तालुकास्तरीय शासकीय कराटे स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत तालुक्यातील विविध शाळा व महाविद्यालयांमधून आलेल्या सुमारे अडीचशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. स्पर्धा चौदा वर्ष, सतरा वर्ष व एकोणावीस वर्षाखालील गटांमध्ये विभागून घेण्यात आल्या. विविध गटांमधून झालेल्या रंगतदार लढतीतून एकूण पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची निवड पुढील होणाऱ्या जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेसाठी करण्यात आली. या स्पर्धेचे विशेष आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, पालकांची उपस्थिती आणि परीक्षकांचे मार्गदर्शन. तालुका क्रीडा संकुलात दररोज कराटेचे नियमित प्रशिक्षण सुरू असून ते क्रीडा शिक्षक, कराटे प्रश प्रशिक्षक व राष्ट्रीय पंच श्रीकांत वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिले जाते.
तालुका क्रीडा संकुल येथे शासकीय तालुकास्तरीय कराटे स्पर्धा पार पडल्या. शासनाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये अ, तालुक्यातून एकूण दोनशे ते अडीचशे मुलांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. अंडर फोर्टीन, सेव्हन्टीन, नाईन्टीन या गटाप्रमाणे सर्व शाळा व कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घेऊन यामध्ये पंच्याहत्तर ते शहात्तर विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. अशा प्रकारे या स्पर्धा एकदम उत्साहात पार पडल्या. निवड झालेल्या पंच्याहत्तर ते शहात्तर विद्यार्थ्यांचे येवला तालुक्याच्या वतीने जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी हार्दिक स्वागत व पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा.